अ, नेमका अ, कोणत्या दिवशीची ही घटना आहे जी आज व्हिडिओ व्हायरल होतोय?
ही सतरा तारखेची आहे, सतरा डिसेंबर.
तुम्ही तर नेमकं काय इन्सिडेंट आहे प- सविस्तरपणे सांगा.
मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आम्ही तिघ जण बसने प्रवास करत होतो. ती रेड कलरची गाडी होती, त्याच्यामध्ये दहा रुपयाचा प्रवास असतो, त्याच्यातनं किती वेळा पण येऊ जाऊ शकतो आम्ही.
हम्म.
सो आम्ही त्या बसमध्ये बसलो आणि गाडीत जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढे बसले, मी आणि माझा मुलगा आम्ही दोघं जण मागे बसलो.
मग
तर तो माणूस जो होता तो ऑलरेडी थोडा तिरपा बसलेला होता, पण मग मी त्याला काही बोलले नाही की तिकडे सरका वगैरे, कारण म्हणजे स्मेल येत होता त्याचा की तो ड्रिंक केलेला आहे त्यांनी, त्यामुळे मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही.
हम्म.
मग त्यांनी माझ्या मुलाला प्रसाद दिला देवाचा आणि माझा मुलगा तो प्रसाद खाता खाता पुढे गेला त्याच्या पप्पांजवळ बसायला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर शनिपार जवळ तो माणूस म्हणजे उभा राहिला, म्हणजे सॉरी तो म्हणजे गर्दी झाली आणि खूप लेडीज वरती आल्या आणि त्याच्यानंतर डायरेक्टली त्या माणसाने माझ्या प्रायव्हेट पार्टवरती जोरात हात मारला आणि उभा राहिला.
हं.
तेव्हा माझा संताप झाला आणि मी तशीच त्याची कॉलर पकडली आणि त्याला मारहाण करायला सुरुवात केली. पण त्यावेळेस दुर्दैवाची ही गोष्ट होती की एकही महिला तिथे उभी राहिली नाही.
हम्म.
त्याच्यानंतर मी ड्रायव्हरला विचारलं की हा जर ड्रिंक केलेलं आहे यांनी तर तुम्ही कसं काय याला आत येऊ दिलं असं.
अन-
तर ड्रायव्हर बोलले की नाही, त्यांनी कोणाला त्रास दिलेला नाही, पण मला हा त्रास झाला होता त्याच्यामुळे मी त्यांना पण बोलले. पण त्यानंतर त्यांना त्यांची चूक कळाली आणि त्यांनी त्यांनी पण त्याला मारहाण केली. आणि मारहाण केल्यानंतर त्यांनी डायरेक्टली मी म्हटलं की नाही चौकीत गाडी न्यायची, मला गाडी चौकीत न्यायची, तर त्यांनी पूर्णच्या पूर्ण बस तेवढं कॉपरेट करून मला चौकीत नेलं.
पोलीस
त्यातही ड्रायव्हर बरोबर काही लोक हुज्जत घालत होते की तुम्ही त्यांना जाऊ द्या, आमची बस पुढे जाऊ द्या आम्हाला. ड्रायव्हरचा आवाज पण येतोय त्या व्हिडिओमध्ये की त्या महिलेला तुम्ही मदत केली पाहिजे, आम्ही इथे असून सुद्धा एकही महिला त्यांच्याबरोबर नाही, असं एवढं बोलून सुद्धा पूर्ण गाडी पोलीस स्टेशनच्या जवळ थांबलेली असून सुद्धा एकही महिला उतरली नाही, सगळ्या उतरून दुसऱ्या बसमध्ये गेल्या, माझ्याजवळ एकही महिला नव्हती.
हम्म.
म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे की मी महिला असून माझ्यावर अत्याचार होतो हे बघून सुद्धा बाकीच्या महिला निघून गेल्या. असं नाही केलं पाहिजे महिलांनी. जेव्हा महिला एकजुटीने येतील तेव्हाच हा अत्याचार बंद होईल.
कुठेतरी हा विषय तुमचा एकटीचा आहे असंच काही अ, वाटतंय महिलांना, कारण
हा म्हणजे वाटलं असेल पण इंडिव्हिज्युअली हा महिला माझा पर्टिक्युलर माझा नाही हा विषय, हा सगळ्या महिलांचा विषय. कधीतरी कोणाची तरी मुलगी जाते, सून जाते, स्वतः जातात आणि याला मी मारलं पण काही याची आधी पण डेअरिंग झालेली असणार आहे या गोष्टीची, तेव्हा कदाचित त्या महिलेने आवाज नाही उठवला, पण मी आवाज उठवला. आता त्याची हिंमत नाही होणार की कोणत्याही महिलेला अशी छेडखानी करण्याची. आणि मीच नाही, हे प्रत्येक स्त्रीने केलं पाहिजे पुढे येऊन.
अनेक नो नोकरदार महिला आहेत, त्यासोबत अ, शालेय विद्यार्थिनी आहेत, अ, तरुणी आहेत, काय आव्हान कराल?
बरोबर बरोबर.
कारण अ, एक वेगळा चेहरा, एक रगरागणी चेहरा आज त्यांना पाहिलं.
नाही, पहिले तर अत्याचार सहन करू नका. दुसरं म्हणजे सगळ्यांनी एकजुटीने या, कारण मी तिथे होते, माझे मिस्टर तिथे होते म्हणून कदाचित एखादी महिला जर एकटी असेल आणि तिला भीती असेल की नाही मी एकटी गेल्यावरती काय होणार आहे, त्यामुळे ती कधीच आवाज उठवणार नाही आणि ती कुठेतरी दबले जाईल, शिक्षण बंद होऊ शकतं, नोकरी बंद होऊ शकते किंवा डिप्रेशनमध्येही या गोष्टी जाऊ शकतात. कारण माझ्यावरती ते काल बीतलं, नंतर मला विचार
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.